माळशिरस विधानसभा मतदारसंघात यंदा आपल्याला काट्याची टक्कर पाहायला मिळाली. भाजपचे ram satpute यांनी शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांना टफ फाईट दिली. या लढतीची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. लोकसभेचं तिकीट मिळावं म्हणून मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश केला. एवढंच नाही तर मागील अनेक वर्षाचे वैर संपून mohite patil व जानकर गट एकत्र आले. जयंत पाटलांनी जानकरांचं विधानसभेचं तिकीट फायनल म्हणून घोषित केलं. नंतर निवडणुका लागल्या. mohite patil व जानकर एकत्र आल्याने जानकर खूप मोठ्या फरकाने निवडून येतील असा अंदाज सगळ्यांना होता. खुद्द जानकर म्हणत होते की ते ऐंशी हजार पेक्षा जास्त मताच्या फरकाने निवडून येतील. अखेर निकालाचा दिवस आला. निकालाच्या दिवशी उत्तमराव जानकर हे पहिल्या फेरीपासून ते सोळाव्या फेरी अखेरीस पिछाडीवर होते. सातपुते सोळाव्या फेरी अखेरीस आठ हजार पाचशे तीस मताने पुढे होते. सतराव्या फेरीनंतर जानकरांची आघाडी वाढली व सातपुतेंची आघाडी घटली. अखेरच्या फेरीपर्यंत सातपुतेंचा तेरा हजार अठ्ठेचाळीस मताने पराभव झाला. माळशिरसमध्ये दोन मोठे नेते mohite patil व उत्तमराव जानकर एकत्र असून देखील जानकरांना मोठा विजय मिळवता आला नाही. सातपुतेंच्या पाठीमागे कोणी मोठा नेता नसताना देखील त्यांनी काट्याची टक्कर दिली. सोशल मीडियावर तेरे जीत से ज्यादा मेरे हार के चर्चे है असा मेसेज व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.